विकास कामं काय केली म्हणण्यापेक्षा आम्ही विकास कामं किती केली याला महत्त्व जास्त आहे. आता बघित तसं बघायला गेलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा जो आहे तो म्हणजे इतके वर्ष कुणी केला नाही, त्याच्या संदर्भात कुणी त्याच्या म्हणजे डोक्यातही विषय घेतला नाही. तो आमच्याच म्हणजे दोन हजार सोळाला ज्यावेळेला आमची पार्टी आली त्यावेळेला असं वाटलं आम्हाला की तो पुतळा करणं गरजेचं आहे. शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे आपलं सगळं सर्वांचंच, त्यामुळं ते आम्हाला करणं गरजेचं वाटलं म्हणून आम्ही त्याच्याकडे जास्त फोकस दिला आणि लवकरात लवकर तो दोन वर्षात आम्ही पुतळा पूर्ण करून बसवून त्याची छानपैकी रॅली वगैरे काढून मोठे मोठे दिग्गज नेते आपल्याकडे आले होते आणि त्यांच्या हस्ते आम्ही तो अश्वारूढ पुतळ्याचं स्थापन केली.
नक्कीच. स्थापन केला.
तो एक भाग झाला. सिद्धार्थनगर कितीतरी वर्ष झालं, सिद्धार्थनगर हा नुसतं म्हणायला सिद्धार्थनगर होता, त्याला जी कमान पाहिजे होती ती कमान नव्हती, म्हणून ते आम्ही मोठी सिद्धार्थनगर इथं चांगली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नग नगर पुढं सिद्धार्थनगर असं नाव देऊन ती मोठी कमान केली त्या लोकांसाठी.